शुभविवाह या मालिकेच्या अठरा मेच्या भागामध्ये आकाश आणि भूमी आता छान डेटवरती आलेले असतात. त्याच वेळेला वेटर येतो आणि तो आकाश भूमीसाठी मॉकटेल सर्व करत असतो. त्यावेळेला आकाश म्हणत असतो, भूमी सांग ना, कोणती अशी गोष्ट आहे की जी तुला बॉदर करते आणि तू मला ही सांगत नाहीयेस? बोल ना, कोणत्या गोष्टीची तुझ्या मनाला टोचणी लागलेली आहे? आता भूमी मनाच्या मध्ये विचार करते, नाही, भानुशालींच्या बद्दल आता आकाशला मला सत्य सांगितलंच पाहिजे. काहीही झालं तरी आकाशला हे सत्य समजणं गरजेचं आहे. आणि ती सांगणार, आकाश ते हे असं म्हणत असतानाच तिकडे आता मॉकटेल घेऊन आलेला वेटर मुद्दाम ते मॉकटेल आकाशच्या कोटवरती सांडवतो आणि त्याच वेळेला भानुशाली लपून छपून हे सगळं पाहत असतात. तो वेटर घाबरतो, सर सॉरी सॉरी असं म्हणत तो आकाशची माफी मागायला लागतो. आकाश म्हणतो, it's okay. त्यावरती आकाश म्हणतो, आलोच हो भूमी, मी जरा हे वॉश करून आलो असं म्हणत आकाश वॉशरूममध्ये जायला निघतो. इकडे तो वेटर भानुशालीकडे बघतो आणि भानुशालींना थम्सअप करतो. बरोबर भानुशालींनी वेळ साधलेली असते आणि आकाश ज्या वेळेला वॉशरूममध्ये जातो त्या वॉशरूममध्ये गेल्यावरती भानुशाली बाहेरून कडी लावून घेतात आणि विचार करतात, आता आकाश आतमध्ये बसेल आणि मला भूमीसोबत टाइम स्पेंड करता येईल. आणि भानुशाली लॉक करून बाहेर वळणार तितक्यात आकाश बाहेर आलेला असतो. भानुशाली गडबडतात, मी तर वॉशरूम लॉक केलं होतं. आकाश म्हणतो, भानुशाली काय चाललंय हे तुमचं? म्हणजे ना तुम्ही विसरला असाल की इथल्या वॉशरूमला दोन डोअर आहेत. एक डोअर इमर्जन्सी डोअर आहे जे फक्त आतून लॉक असतं आणि बाहेरून त्याला काहीच करता येत नाही, आणि एक डोअर बाहेरून आणि आतून दोन्हीकडून उघडता येतं. जे आतून लॉक असतं ना डोअर, त्यातून मी बाहेर आलोय. पण तुमचं काय चाललंय? म्हणजे मी ज्या वेळेला इकडे आलो ना त्याच वेळेला तुम्हाला लपून छपून मी इकडे तिकडे पाहताना पाहिलं, तेव्हाच मी समजलं की तुमच्या मनात काहीतरी चोर आहे. भानुशाली काय चाललंय काय तुमचं? असं म्हणत आकाश आता भानुशालींना रंगे हात पकडतो आणि त्यांना जबरदस्त जाब विचारायला लागतो. आता सगळंच भांडं उघड पडलेलं असतं, मग भानुशाली तरी लपवाछपवी कशाला करायची असा विचार करत ते आता आकाशला म्हणतात, आता सगळं सत्य समोर आलेलंच आहे ना, तर तर मात्र सत्य कळायलाच पाहिजे तुम्हाला. हो मला आवडते भूमी. यावरती आकाश त्यांची कॉलर पकडतो आणि काय चाललंय तुमचं? भूमी माझी बायको आहे, लक्षात ठेवा, माझं भूमीवरती आणि भूमीचं माझ्यावरती प्रचंड प्रेम आहे, आमच्या दोघांच्या मध्ये येऊन तुम्ही खूप मोठी चूक करताय. यावरती भानुशाली म्हणतात, हो ही चूक नाहीये, हे माझं प्रेम आहे, आवडते मला भूमी, आणि तुमचं प्रेम तुमचं प्रेम कधीच संपलं, भूमी ते प्रेम कधीच विसरलेली आहे. आता तू आणि मी हे भूमीच्या नजरेमध्ये एकाच पातळीवरती आहे, तू तुझा नवरा आहेस हे सत्य तिला विसरायला झालेलं आहे आणि त्यामुळे आपण दोघं एकाच पातळीवरती आहोत.
हे लक्षात घे. आणि जर धमक असेल ना तर चॅलेंज स्वीकार. कसं आहे ना, आपण दोघंजणं एकाच लेवलला आहोत, त्यामुळे जो कुणी भूमीला मिळवण्याच्या रेसमध्ये अग्रेसर ठरेल, भूमी ज्याला कुणाला प्रेमाची पहिली कबुली देईल तो जिंकला आहे. कबूल चॅलेंज असेल, एक्सेप्ट चॅलेंज तर बोल, असं म्हणत भानुशाली उघड उघडपणे त्यांचं भूमीवरती प्रेम आहे आणि तो आकाश आणि भूमीच्या मध्ये येऊन भूमीला मिळवण्याचा प्रयत्न करतात हे उघड उघड बोलत असतो. आकाशला राग येत असतो, तरीसुद्धा आकाश म्हणतो हो आहे चॅलेंज एक्सेप्टेड, माझी भूमी ही फक्त माझीच राहणार आहे, ती जरी विसरली असली तरी मनातलं प्रेम कधीही विसरता येत नाही, असं म्हणत आकाश भानुशालींचं चॅलेंज एक्सेप्ट करतो. पण तरीसुद्धा आकाशला भानुशालींच्या निर्लज्जपणाचा अगदी राग येत असतो आणि ते रागारागात भानुशालींकडे पाहत म्हणतो, तुम्ही कितीही भूमीला मिळवण्याचा प्रयत्न केलात ना तरी भूमी ही माझी होती, माझी आहे आणि माझीच राहणार. या भानुशाली म्हणतात ठीक आहे, आपण बघूया की भूमी मॅडम कुणाच्या होतात ते, कारण माझं पण भूमी मॅडमवरती नितांत प्रेम आहे आणि आत्ता मी तुमचं लग्न तुमचं प्रेम हे मानतच नाही, कारण भूमी ते मानत नाहीये. भानुशालींनी निर्लज्जपणाचा कळस केलेला असतो आणि ठीक आहे बघूया आपण असं चॅलेंज देत भानुशाली तिकडून निघून जातात. आकाश खूप अस्वस्थ होतो आणि त्याला काय बोलावं काय करू नये, चॅलेंज तर एक्सेप्ट केले पण भानुशाली असं वागतील यावर त्याचा विश्वासच बसत नसतो. तोपर्यंत इकडे आता अस्वस्थ असते वेदांगी आणि ती आकाशची वाट पाहत असते. आकाशची वाट पाहत असते, अजून हा डेटवरून का नाही आला याची तिला चिंता वाटली असताना तिकडे आता पौर्णिमा तिच्या मनामध्ये आता अजून आगीत तेल ओतण्यासाठी आलेली असते. भूमीबद्दल आणि आकाशबद्दल विष कालवण्यासाठी पौर्णिमा येते आणि काय झालं म्हणजे आकाश भाऊजींची वाट पाहते आहेस का? अगं ते दोघंजण डेटवरती गेलेत, ते डेटवरती गेलेत म्हटल्यावर तिथे कसले लवकर येत आहेत. पण मला कळत नाहीये, तुला जर का आकाश जीजू इतके आवडतायत तर तू त्यांच्या जवळ जाण्याचा का नाही प्रयत्न करतायस? कसं आहे ना, आत्ता तर भूमी सगळं विसरलेली आहे, हीच तुला संधी आहे. यावरती मग मात्र वेदांगी म्हणते, अगं तू भूमीची बहीण ना, तू भूमीची बहीण असून मला हे काय सांगते आहेस? यावरती इकडे आता लगेचच तिला सांगते की हे बघ, एक लक्षात घे, मी भूमीची बहीण असले ना तरी भूमीच्या सवयींबद्दल मला चांगलं माहिती आहे. भूमीला जरा कुणी असं रडून आरडून काही सिंपती मागितली ना तर तिच्याकडची कोणतीही गोष्ट ती एका झटक्यात द्यायला तयार होते. हां, फक्त तुम्ही सिंपती मागताना तुम्ही किती जेन्युअन आहात हे जर तिला पटलं तर ती कोणतीही गोष्ट तुम्हाला द्यायला पुढे मागे बघत नाही. तिला लोकांबद्दल खूप सिंपती वाटते. जर का तिला तुझ्याबद्दल सिंपती वाटली ना तर तुला हवे ती गोष्टसुद्धा ती सोडून द्यायला कमी नाही करणार, असं म्हणत पौर्णिमा एक प्रकारे आकाशला कसं मिळवायचं ही हिंट आता इकडे वेदांगीला देत असते. वेदांगी विचार करते, ही तर भूमीची बहीण आहे तरीसुद्धा इतकी कपट कारस्थान करू शकते. वेदांगीला जरा नवलच वाटतं, पण आकाशला मिळवण्यासाठी वेदांगीसुद्धा कोणत्याही थराला जायला तयार होणार असते. आणि पौर्णिमाच्या याच वाक्याचा उपयोग करून वेदांगी विचार करते हिला नक्की काय म्हणायचं होतं, म्हणजे भूमीकडे मी काय बोलू असं ती आता विचारच करायला लागते आणि ती भूमी आणि आकाशची वाट पाहत असते. निर्लज्ज पौर्णिमा भूमीचा संसार मोडण्यासाठी जे शक्य होईल ते तयार असते करायला. नंतर पौर्णिमा निघून जाते. तोपर्यंत आकाश आता पुन्हा त्या कॅफेमध्ये येतो, पण कॅफेमध्ये येतो तो न थांबण्यासाठी. तो भूमीला म्हणतो चल आपल्याला जायचं आहे. भूमीला कळत नाही की आत्ता तर आकाशचा मूड चांगला होता, अचानकपणे आकाश का बरं इथून निघाला. भूमी त्याला लिफ्टमध्ये म्हणते आकाश काय झालं, म्हणजे ज्या वेळेला आपण इकडे आलो मॉकटेल तू घेत होतास ते सांडेपर्यंत तुझा मूड चांगला होता, त्यानंतर अचानकपणे तुझा मूड का असा स्पॉईल झालाय, आकाश काही झालंय का, तू माझ्यापासून काही लपवतो आहेस का, असं म्हणत आता इकडे भूमी आकाशला प्रश्न विचारत असते. पण आकाशच्या डोक्यामधून भानुशाली काही जाता जात नसतात आणि तो भूमीला काही सांगू इच्छित नसतो किंवा सांगून तिला त्रास देऊ इच्छित नसतो. काय करायचं या भानुशालींची, एवढी यांची हिंमत वाढली तरी कशी, असा विचार करत आकाश स्वतःलाच खूप त्रास करून घेत असतो आणि फायनली फायनली आकाश तिकडून बाहेर पडतो. आकाश बाहेर पडतो पण भूमीच्या डोक्यामध्ये विचारचक्र चालू असतं, नक्की आकाशचं झालंय तरी काय, काय बिनसलंय आकाशचं. इकडे तोपर्यंत आता मात्र आलेला असतो तांडेल. तांडेल आता भूमी आणि आकाश या दोघांच्या मध्ये फूट पाडण्यासाठी किंवा भूमीला आकाशपासून कायमचं लांब करून तिला मारण्याचा प्लॅन करण्यासाठी आलेला असतो आणि दोघांचा पाठलाग करत असताना मग मात्र दोघं जण त्याला दिसतात हातामध्ये चाकू घेऊन. भूमी हा तुझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे असं म्हणत तो आता भूमीचा पाठलाग करायला लागतो. भूमीचा पाठलाग करत असताना आता मात्र इकडे भूमी आणि आकाश लॉनमध्ये येतात. लॉनमध्ये आल्यावरती दोघं जण बाहेर जाण्यासाठी निघणार, पण तोपर्यंत आकाशला भूमी विचारत असते बोल ना भू आकाश बोल, काय झालंय, तू असा का अस्वस्थ झालायस आणि तिकडून असा तडकाफडकी का निघून आलास. खूप प्रश्नांची उत्तरं भूमीला हवी असतात, पण भूमीला काही त्या प्रश्नांची उत्तरं मिळतच नसतात. आणि त्याच वेळेला मागून आता तांडेल भूमीवरती वार करण्यासाठी आलेला असतो आणि तितक्यात बाहेर भांडणं चालू असतात, म्हणजे तांडेलचाच माणूस बाहेर भांडणं करत असतो. पण समोर एक गाडी असते आणि त्या गाडीमध्ये सी I D Gaikwad बसलेले असतात, जे भूमी आणि आकाशवरती नजर ठेवून असतात. तोपर्यंत तांडेल आता मागून येऊन भूमी आकाशवरती वार करणार, पण तेवढ्यात तांडेलला कोणीतरी किडनॅप करतं आणि एका बंद रूममध्ये आणलं जातं. तांडेल म्हणतो कोण आहे रे, कोण आहे तिकडे, कोणी मला किडनॅप केलंय असं म्हणत तांडेल आरडाओरडा करायला लागतो. तर त्याला किडनॅप करणारं दुसरं तिसरं कोणी नसून ती असते रागिणी. रागिणीने त्याला किडनॅप केलेलं असतं. रागिणी त्याला म्हणते काय तांडेल काय करत होतास तू? यावर तांडेल म्हणतो तुम्ही मला इकडे आणलं. यावरती आता रागिणी सांगते हो कारण तू आत्ता भूमी आणि आकाशसोबत जे करायला निघाला होतास ना ते मला दिसत होतं. यावर तांडेल म्हणतो हा तर या कॅफेचा C C T V area आहे. यावरती रागिणी म्हणते थोडेफार पैसे फेकले ना की सगळं होतं तांडेल, हे तुला कळणार नाही रे. मी इथेच बसून सगळ्या हालचालींवरती लक्ष ठेवून आहे, तुझ्यावरती पण, आणि तू जिथे भूमीला मारायला चाललास ना तिथे जी घटना घडते ना त्याच्यावरती पण. तांडेल म्हणतो म्हणजे काय? यावरती रागिणी सांगते तुला कळतंय का, तू आत्ता भूमीला मारण्यासाठी पुढे गेला होतास, पण ती समोरची गाडी होती ना त्या गाडीत कोण बसलं होतं तुला माहिती आहे? त्या गाडीमध्ये बसले होते ते म्हणजे C I D inspector Gaikwad. आत्ता जर का त्यांनी तुला पाहिलं असतं ना तर त्याच वेळेला तुझा खात्मा झाला असता. तुला समजते का तांडेल किती मोठी रिस्क घेण्याचं तू हे केलंस ते? यावर तांडेल म्हणतो काय म्हणजे मी मी जर आत्ता पुढे गेलो असतो तर मी त्या सी I D गायकवाडांच्या तावडीत सापडलो असतो. यावरती आता रागिणी म्हणते हो तेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते आहे. तांडेल म्हणतो पण मी तुम्हाला पण सोडणार नाहीये. इकडे आता गायकवाड आकाशला भेटतात. आकाश म्हणतो गायकवाड सर तुम्ही इकडे? गायकवाड म्हणतात म्हणजे तुम्हाला घाबरवण्याचा माझा हेतू नाहीये, पण जिथपासून तांडेल बाहेर पडलाय ना तिथपासून आम्ही त्याच्या मागावरती आहोत, म्हणजे तो तुमचा बदला घ्यायला नक्की येणार आणि तुमचा बदला घेण्यासाठी तुम्ही जिथे जिथे जाल ना तिथे पाठलाग करणार याची आम्हाला खात्री होती, म्हणूनच म्हणूनच आम्ही तुमचा पाठलाग करत होतो. आणि त्याच वेळेला आम्हाला समजलं की या एरियामध्ये तांडेल ट्रेस झालेला आहे आणि म्हणून तांडेलचा पाठलाग करत आम्ही इकडे आलो. कदाचित त्या भूमी मॅडमच्या जीवाला धोका आहे काहीतरी, कारण त्याने त्याला समजलेलं आहे की भूमी मॅडमने त्याला पाहिलेलं आहे, त्यामुळे त्यांनी भूमी मॅडमवरती एकदा हल्ला केलाय आणि पुन्हा पण करू शकतो, म्हणून आम्ही तुमचा पाठलाग करत इथपर्यंत आलो. आकाशपर्यंत सत्य परिस्थिती आलेली असते. तांडेलचं कारस्थान आकाशला समजलेलं असतं. भूमी आकाश थोडेसे घाबरतात. त्यावरती गायकवाड म्हणतात तुम्ही घाबरू नका, आमची फोर्स तुमच्या मागावरती असणार आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल असं म्हणत तांडेलच्या पासून आम्ही तुम्हाला वाचवणार असं गायकवाड आता आकाशला सांगत असतात. फायनली आता आकाश आणि भूमी हे सगळे त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसत असतात. त्यावेळेला रागिणी म्हणते हे बघ तू जिथे होतास ना तिथे हा बाहेर सी I D होता, म्हणून हे सगळं तुला इकडे आत आणलं, नाही तर तिथेच त्यांनी तुझा खात्मा केला असता. यावरती मग मात्र इकडे लगेचच तांडेल म्हणतो पण तुम्ही मला इकडे आणलं नसतं ना तर मी ताबडतोब त्या भूमीचा तिथे संपवली असती. यावरती रागिणी म्हणते पण भूमीला संपवायच्या आधीच तुला इन्स्पेक्टरनी पकडलं असतं तर काय केलं असतंस? तांडेल म्हणतो पण एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला सोडणार नाही, तुमची मान अजूनही माझ्या सूर्याखालीच आहे, तुम्हाला माहीत नाहीये तुमच्या विरुद्धचा पुरावा माझ्याकडे अजूनही आहे. रागिणी म्हणते हे बघ तुझी मान माझ्या हातात, माझी मान तुझ्या हातात हे आहेच, त्यामुळे आपण एकमेकांची साथ देऊन करूया. मी तुझी हात जोडून माफी मागते की तुला मी किडनॅप केलं, तुझ्यासोबत जे वागले त्यासाठी मी तुझी हात जोडून माफी मागते, पण यापुढे यापुढे आपण दोघांनी एकमेकांच्या मदतीने काम करायचं, एकमेकांसाठी काम करायचं आणि तरच या भूमीला इकडून पाठवता येईल. कळतंय का? आपल्या दोघांचा दुश्मन एक आहे तर आपण दुश्मनी का करायची, असं म्हणत ती तांडेलसोबत हातमिळवणी करते आणि तांडेल आणि ती मिळून भूमीला मारण्याचा प्रयत्न करणार असतात. तोपर्यंत इकडे आता वाट पाहत असते वेदांगी, कधी येतात हे दोघं जण. आणि दोघं जण आल्यावरती काका म्हणतात बसा बसा, मी तुमच्यासाठी पाणी आणतो. त्यावरती भूमी म्हणते काका अहो तुम्ही कशाला पाणी, मी घेते ना. काका म्हणतात अगं असू दे ग, बस तू, असं म्हणत ते दोघांसाठी पाणी आणतात. त्यानंतर काय रे तुम्ही लगेचच परत आलात असं म्हणत दोघांचं आता बोलणं चालू असताना काका विचार करतात की आकाश थोडासा अस्वस्थ आहे. का आकाश अस्वस्थ आहे त्याला काही कळतच नसतं आणि आकाशला तो प्रश्न विचारत असतो. आणि दोघांना पाणी देऊन झाल्यावरती गप्पा टप्पा होत असताना तिकडे अथर्व येतो आणि त्यावेळेला त्यांच्या दोघांच्या बिझनेस गप्पा चालू होतात. भूमी म्हणते मी जरा स्वयंपाकाचं बघते, मी आत जाते, असं म्हणत भूमी आत निघून जाते. आणि त्याच वेळेला इकडे आकाश अस्वस्थ असतो. राजा काका त्याला सारखा विचारत असतो काय झालं आकाश, अरे बोल रे, तू अस्वस्थ का आहेस? आकाश म्हणतो भानुशाली. भानुशाली नाव घेऊन तो आता राजा काकांना सगळं सत्य सांगायला निघतो. आणि त्याच वेळेस इकडे वेदांगी भूमीकडे येते आणि ती म्हणते भूमी ताई मी तुझ्यासाठी खूप काहीतरी छानपैकी वस्तू गिफ्ट आणलेली आहे. भूमी म्हणते सॉरी वेदांगी, पण तसं मी गिफ्ट कुणाकडून घेत नाही. त्यावरती वेदांगी म्हणते प्लीज माझं म्हणणं तरी ऐक, माझं गिफ्ट तरी घे, असं म्हणत वेदांगी भूमीला एक ज्वेलरी देते. भूमी नाकारता येत नाही, पण ही ज्वेलरी काढताना मुद्दाम वेदांगी आपल्या पॉकेटमधून एक फोटो खाली पाडते आणि या तो फोटो असतो आकाशचा. आकाशचा फोटो वेदांगीच्या पॉकेटमध्ये बघून भूमीला जबरदस्त धक्का बसतो. आणि इकडे आता आकाशने प्लॅनिंग केलेलं असतं भूमीला प्रपोज करण्याचं. इकडे भूमीला धक्का बसलेला असतो की वेदांगी आकाशवरती प्रेम करते आणि त्याच वेळेला आकाश आता भूमीला प्रपोज करण्यासाठी सगळं माहोल तयार करतो आणि तो आता सगळ्यांच्या समोर भूमीला प्रपोज करणार असतो. आणि तो सांगतो माझ्या आयुष्यामध्ये तू आलीस तिथपासून माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं, तुझ्या नकळत मी तुझ्याकडे ओढत गेलो, तुझ्या प्रेमात पडत गेलो, खरंच I love you, असं म्हणत तो आता तिकडे मोगऱ्याची फुलं भूमीच्या आवडीची ठेवलेली असतात. तोपर्यंत तो पाहत असतो, त्याला वाटतं भूमी समोर आलेली आहे आणि भूमीने मोगऱ्याची फुलं घेतलेली आहेत, पण तितक्यात वेदांगी तिकडे येते आणि ती म्हणते आकाश काय आहे हे? त्याच वेळेला भूमी मागे येऊन उभी राहते आणि ती हे सगळं पाहते. भूमीला वाटतं की आकाशने वेदांगीला प्रपोज केलंय, मुद्दाम वेदांगीने हा देखावा केलेला असतो भूमीसमोर असा देखावा करत की आकाशने मला प्रपोज केलंय. वेदांगीने डाव साधलेला असतो आणि भूमीचा गैरसमज झालेला असतो. आता या सगळ्यामधून आकाश भूमीचा गैरसमज कसा दूर करणार, भूमीला प्रपोज करण्यासाठी पुन्हा आकाश काय करणार, भानुशालींचा डाव कसा हाणून पाडणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.